तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर साप निघलाय बघा. आधीचा काही video घेतला नाही कारण साप बिळात जाण्याचे चान्स होते, पण जर व्यवस्थित नीट बघितलं तर समजलं की हा शिकार करतोय, त्यामुळे मी त्याला पकडला नाही आणि तुम्हाला दाखवण्यासाठी video चालू केला. तर हा बघा धामण साप, बिनविषारीच आहे पण बेडकाची शिकार करतोय बघा. विषारी साप जसं विषाचा वापर करून शिकारीला आधी मारतात आणि मग गिळतात, तसं हे जे बिनविषारी साप आहे हे डायरेक्ट शिकारीला पकडतात, जागजागी पिळा मारून मारतात आणि त्यांना तोंडाच्या बाजूने गिळतात. भला मोठा बेडूक गिळतोय, त्याचं जे तोंडाची साईज आहे त्याच्यापेक्षा 4-5 पट मोठं भक्ष्य तो गिळू शकतो. तर एवढे लोक जमले ते तरीसुद्धा त्याचं खायचं काम चाललंय बघा इथे पाठीमागे तुम्ही बघू शकता. आणि रोडच्या कडेलाच आहे हा, भिंतीला लागून. इंडियन रॅट Snake, उंदीर पण खूप जास्त प्रमाणात खातो आणि बेडूकही खातो, पक्षी पण खातो, पक्ष्यांची अंडी खातो, जे भेटेल ते खातो, पण दूध नाही पित. लोकांना वाटतं की धामण साप गाई म्हशींच्या पायाला आडा मारून दूध पितो. तर बघू शकता कसा एकदम दिसतोय. त्याचे डोळे एकदम जे बुबुळ असतं ते गोल आहे बघा. काही सापांचं उभं असतं, याचं गोल आहे बघा, एकदम आपल्यासारखंच गोल गोल, पिवळसर आहे. पाठीमागे शेपटी जर बघितली तुम्ही तर जाळीदार दिसेल, टोकदार आणि जाळीदार अशी शेपटी. त्याचं चाललं गिळायचं काम. आता आपण त्याला असं पकडू नाही शकत, जोपर्यंत त्याचं शिकार तो खात नाही, फस्त करत नाही, तोपर्यंत आपल्याला त्याला पकडता नाही येणार. रोडच आहे साईडला. किती वेळ झाला दादा इथे आहे?
हो, 10-15 मिनिटं झाली.
अच्छा, म्हणजे तुम्ही पाहिलं त्यावेळेस पकडलंच होतं नुकतं शिकार ना?
आम्ही बघितलेला 15 मिनिटं झाली.
हां.
हा, पकडलीच होती म्हणायचं, तोंडात होतीच फक्त त्याच्या.
हा, बेडकी ना?
त्यानं वरती मान केली तेव्हा बघितलं की त्यानं धरलीच होती.
हा, चालले त्याचं गिळायचं काम. ते गिळून झाल्याशिवाय नाही ना आपण त्याला पकडू शकत. मेहनतीने पकडले असेल त्याने. <laughs>
पकडलं तरी बाहेर काढेल.
नाही, आता फक्त पाय राहिले ते बघा, पूर्णपणे गिळली. मी तर थांबले वाट बघत तो पूर्ण गिळण्याची. आता फक्त पाय बाकी आहेत, पंजे पाठीमागचे, बाकी पूर्ण बेडूक त्यांनी गिळलाय.
मी आहे ना, थांब.
बघा कशी गिळतोय, नाही का, कसे कसं त्याचं, त्यांचे जे दात आहेत ना ते असे चांगले पूर्णपणे असे धारदार दात असतात.
आतल्या साईडला असे वळलेले असतात दाताचा आकार, जेणेकरून त्यांना असं गिळता यावं ते भकलं.
अहो, लांब होतं मग कुठं इकडे घेतो.
आता झाले घेऊन, आता ती लोकांना पाहून पळून जाणार बघा.
आजचा डिनर.
हे बघा, आता लागली पळायला, आहे का? झालं तिचं गिळून.